बातमी आहे प्रभाग क्रमांक सव्वीस मधील भाजपच्या उमेदवारांनी वाकड येथील ग्रामदैवत म्हातोबा मंदिरात नारळ फोडून केलेल्या निवडणूक प्रचाराच्या शुभारंभाची. शनिवार दिनांक तीन जानेवारी रोजी पिंपरी-चिंचवड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाकड येथील ग्रामदैवत म्हातोबा मंदिरात भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक सव्वीसच्या निवडणूक प्रचाराचा भव्य शुभारंभ आमदार शंकर जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भाजपचे उमेदवार संदीप कसपटे, स्नेहा कलाटे, आरती चोंधे आणि विनायक गायकवाड यांनी मंदिरात नारळ फोडून व ग्रामदैवतांचे दर्शन घेऊन प्रचार रॅलीची सुरुवात केली. या प्रचाराच्या शुभारंभ प्रसंगी परिसरातील हजारो नागरिक, कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण परिसर भाजप जिंदाबादच्या घोषणांनी दुमदुमून गेला होता. आमदार शंकर जगताप यांनी चारही उमेदवारांना विजयासाठी शुभेच्छा देत प्रभागाच्या विकासासाठी भाजप सक्षम आणि विश्वासार्ह पर्याय असल्याचे सांगितले. यावेळी विशेष बाब म्हणजे प्रभाग क्रमांक सव्वीस मधून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेले सचिन साठे यांनी आपली उमेदवारी मागे घेत चारही भाजप उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला. त्यांच्या या निर्णयामुळे भाजपच्या उमेदवारांना अधिक बळ मिळाल्याची भावना उपस्थितांमध्ये व्यक्त करण्यात आली आहे. प्रचार रॅली दरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. ढोल, हलगी, फटाक्यांच्या आतिषबाजीत ही रॅली काढण्यात आली. विकास, पारदर्शकता आणि जनसेवेला प्राधान्य देत भाजपचे चारही उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असून प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये भाजपचा विजय निश्चित असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक सव्वीस मधून आज संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पॅनलने प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. ग्रामदैवत म्हातोबा महाराज मंदिर या ठिकाणी स्वतः आमदार शंकर जगताप यांच्या नेतृत्वात या ठिकाणी जे आहे प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. स्वतः आमदार आपल्या सोबत आहे. खरं तर आपण पाहतोय सचिन साठे यांच्या माघारीने आता पाहतोय पक्षाची अधिक ताकद या ठिकाणी वाढलेली आहे. चारही उमेदवार या ठिकाणी सज्ज आहेत. प्रचाराचा शुभारंभ झालाय, काय सांगाल?
निश्चितच आज या म्हातोबा देवस्थानचं ग्रामदैवताचं दर्शन घेऊन प्रभाग क्रमांक सव्वीसच्या या प्रचाराला शुभारंभ झालेला आहे आणि सचिन साठे असतील, आमचे विशाल आप्पा कलाटे असतील, असे आमचे खंदे समर्थक आणि ज्येष्ठ कार्यकर्ते ज्यांची ताकद दोन्ही प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक सव्वीस असेल, पंचवीस असेल, या दोन्ही प्रभागामध्ये या आमच्या कार्यकर्त्यांची ताकद आहे आणि हे कार्यकर्ते हे पक्षनिष्ठ आहेत आणि एकनिष्ठ आहेत. ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचं ब्रीद आहे की प्रथम राष्ट्र, मग पक्ष आणि शेवटी स्वतः, या उक्तीप्रमाणे सचिन साठे असतील, विशालप्पा कलाटे असतील आणि त्यांच्यासारखे बाकी अजून इतर आमचे उमेदवार होते जे कार्यकर्ते, यांनी विनाशर्त भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे. आणि नक्कीच मागच्या वेळेसही प्रभाग क्रमांक सतरामधून भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार निवडून आलेले होते. यावेळेस ते मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील यात कुठली शंका नाही.
प्रभाग सव्वीस मध्ये प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी मतदार असेल, नागरिक असेल या ठिकाणी पाठिंबा द्यायला आले. एकंदरीत काय परिस्थिती परिस्थिती असणार या प्रभागाची, काय सांगाल?
आपण जर पाहिलं दोन हजार सतरा ते बावीस आणि बावीस नंतरचा आत्तापर्यंतचा कार्यकाल, या चारही आमच्या जे काही उमेदवार आहेत, नगरसेवक आहेत, त्यामध्ये विनायक गायकवाड असतील, संदीप अण्णा असेल, आरतीताई असेल, स्नेहाताई असेल, यांनी निस्वार्थपणे प्रशासन असताना सुद्धा काम केलं. आपण पाहिलं असेल मागच्या महिन्यातच आम्ही पाण्याच्या जलकुंभाची उद्घाटन केलं, लोकार्पण केलं. सतत लोकांच्या संपर्कात असणारे आमचे हे नगरसेवक आहेत. आणि सतरा नंतरचा जो बदल पाहिला आपण, वाढतं शहरीकरण याला तोंड देत आम्ही जे जे विकास कामं प्रभाग क्रमांक सतरामध्ये केलेली आहेत, विरंगुळा केंद्र असेल, विषपना केंद्र असेल, क्रीडा संकुल असेल, रस्ते असतील, त्याच्यानंतर नागरिकांसाठी आरोग्याचे प्रश्न सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न, असे अनेक उपक्रम हे प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये ह्या नगरसेवकांनी सतरा ते बावीस या कार्यकालामध्ये केलेला आहे. आणि जनता ही ज्ञात आहे, सुज्ञ आहे, मतदार राजा सुज्ञ आहे. तो भारतीय जनता पार्टी हा विकासाच्या मागे जे मोदीजींचं ब्रीद आहे, भारत हा दोन हजार सत्तेचाळीसला विकसित राष्ट्र बनवायचा आहे आणि महाराष्ट्र आता थांबणार नाही, हे आपल्या कणखर मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ जे वाक्य आहे त्याला साथ देण्याचं काम इथले मतदार निश्चितपणे करतील आणि ज्या पद्धतीने लोकसभा असेल किंवा विधानसभेमध्ये खंबीरपणे माय जनता मायबाप आमच्या पाठीशी उभी राहिली, यावेळेसही आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार.
प्रभाग सव्वीस मध्ये काय विजयाचा विश्वास वाटतो? कारण भारतीय जनता पार्टी विरुद्ध दोन्ही राष्ट्रवादी असा थेट सामना होता. त्या ठिकाणी चारही जागा ज्या आहेत ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवारची युती झालेली आहे. त्या ठिकाणी काय वाटतं विजयाचा विश्वास?
मागच्या वेळेस पण आपण पाहिलं असेल तर दोन हजार सतराला एकत्रित राष्ट्रवादी लढली होती, मधल्या कालांतरामध्ये ते वेगळे होऊन पुन्हा एकत्र आलेत. त्यामुळे निश्चितच आमच्या पुढे कुठलंही विरोधकांचं आव्हान नाहीये, कारण आम्ही विकासाच्या जोरावर ही निवडणूक लढवत आहोत आणि आमचा कार्यकर्ता हा सेवाभावी कार्यकर्ता आहे. प्रशासन असताना इतर जे आता उमेदवार तुम्हाला दिसतात त्यांचे ऑफिसेस बंद होते, पण आमचा कार्यकर्ता स्नेहाताई असेल, विनायक असेल, संदीप असेल आणि आरतीताई असेल, आमचा संकेत असेल, सचिन भाऊ असेल, विशाल आप्पा, हे सगळेजण कार्य करत होते. त्याच्यामुळे शंभर टक्के या वेळेस हे मोठ्या मताधिक्याने हे सव्वीस मधले चारही उमेदवार निवडून येतील.
पुन्हा एकदा तुम्ही अबकी बार सो पारचा नारा या ठिकाणाहून दिलाय, त्याची सुरुवात या प्रभागातून होईल का?
शंभर टक्के सुरुवात ही भोसरीमधून आणि आपण पाहिलं शाहूनगरमधनं झालेले दोन बिनविरोध झालेले आहेत, त्याच्यामुळे ही सुरुवात कालच झालेली आहे.
चारही उमेदवार आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. त्याआधी जे सचिन साठे या निवडणुकीच्या रिंगणात दिसणार होते, मात्र त्यांनी माघार घेतलेली आहे, त्यांच्याशी बातचीत करूयात. खरं तर आपण पाहतोय पक्षाच्या आदेशानुसार तुम्ही माघार घेतलेली आहे आणि पाठिंबा दिलेली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय पॅनलची ताकद वाढलेली आहे, काय सांगाल?
हे बघा, मी पक्ष शिस्त पाळणारा कार्यकर्ता आहे. उमेदवारीची स्पर्धा निश्चितपणे आमच्यामध्ये होती, परंतु एकदा निकाल लागल्यानंतर माझ्या भावना व्यक्त केल्यानंतर पक्षाच्या चौकटीत राहून त्यानंतर पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी विनंती केली आणि जे उमेदवार आहेत त्यांच्याशी खरं स्पर्धा, ते सर्व आम्ही परिवारातले सदस्य आहोत आणि सर्व स्वर्गीय आमदार लक्ष्मण भाऊ जगतापांवर प्रेम करणारे आणि त्यांचे कार्यकर्ते आहोत सर्व. त्यामुळे स्पर्धा ही निश्चितपणे कुठेही असते, परंतु ती निकोप असणं गरजेचं आहे आणि ती स्पर्धा आमच्यामध्ये होती. त्यानंतर जो निर्णय झाला पक्षाबरोबर राहण्याचा आणि पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचा, तर निश्चितपणे या ठिकाणचा प्रभाग क्रमांक सव्वीस मधील जो पॅनल आहे तो प्रचंड बहुमताने विजयी होणार आहे. आम्ही सर्व मंडळी जनता त्यांच्याबरोबर आहे आणि जे उमेदवार आहे ते सर्व आता इतर माजी नगरसेवक अनुभवी आहेत, त्यांना कामाचा अनुभव आहे. लक्ष्मण भाऊंच्या नेतृत्वाखाली या विधानसभेचा विशेष करून आपल्या परिसराचा कायापालट झालेला आहे, हा इतिहास आहे आणि वर्तमानात आज शंकर भाऊ काम करत आहेत आणि ही मंडळींनी सुद्धा काम केलेलं आहे. यापूर्वी अजून भरपूर कामं आपल्याला करायची आहेत, ते ह्याच माध्यमातून होऊ शकतं. केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि यापूर्वी सुद्धा पाहिलं असेल अनेक या मंडळींनी, विनायकदादा असतील, संदीप शेठ असतील, आरतीताई असतील, यांनी त्यांच्या कार्यकालात भरपूर कामं केलेली आहेत आणि भरपूर जी कामं येणाऱ्या काळात करायची ते निश्चितपणे आम्ही शंकरभाऊ जगताप असतील, आमचे शत्रुघ्न काटे असतील यांच्या नेतृत्वाखाली या परिसरात करू.
आणि येणारं उज्ज्वल भविष्य सुद्धा त्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी परिसराला देऊ.
समोरच्या आव्हानाकडे कसं पाहताय? दोन्ही राष्ट्रवादी एक झालेले आहेत आणि भाजप विरुद्ध दोन्ही राष्ट्रवादीचे उमेदवार असा सामना पाहायला मिळणार.
आता तुम्ही म्हणताय खरं, मगाशी बी मी ऐकलं तुम्ही मगाशी सुद्धा म्हणता की राष्ट्रवादी एकत्र आव्हान, परंतु गेल्या वेळेस काय आमचे संदीप शेठ होते, विनायक दादा होते, गेल्या वेळेस आमच्यात आणि त्यांच्या स्पर्धा होती. राष्ट्रवादी गेल्या वेळी एकत्रच होती. ते गेल्या वेळी त्यांच्यात दोन माजी नगरसेवक होते, त्यांचं पॅनल, पण ते पॅनल तीन नंबरला होतं. स्पर्धा आमच्यामध्ये आणि यांच्यात, तेव्हा मी काँग्रेसमध्ये होतो, यांच्यात झाली होती. आज काँग्रेस म्हणून त्यांचा सहकारी मी भाजपत येऊन साडेतीन वर्ष, मी आणि माझे सर्व सहकारी कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीच्या पॅनल बरोबर आहे. स्पर्धा या पॅनलची कुणाबरोबरही नाही. ठीक आहे, आता त्यांना काहीतरी आव्हान निर्माण करणं तोंडी आव्हान आहे, ते मतांच्या रूपानेही उतरणार नाही आणि प्रॅक्टिकली जमिनीवर सुद्धा मुळीच आव्हान नाही असं मी या ठिकाणी सांगतो.
नवीन चेहरा, नवीन संधी मिळालेली आहे. एकंदरीत कसं पाहताय तुम्ही? प्रभाग क्रमांक सव्वीस मधून उमेदवारी मिळाली आहे, प्रचाराचा नारळ तुम्ही फोडलेला आहे, काय विश्वास वाटतोय?
सर्वप्रथम मी पक्षाच्या सर्व वरिष्ठांचे मनापासून आभार मानते की त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला. खरं तर आपण पाहता की भारतीय जनता पार्टी हा पक्षच असा आहे जो नवीन चेहऱ्यांना संधी देतो, जो काम करतो त्याला संधी देतो. आणि नक्कीच आम्ही जसं ठामपणे सांगतो की आम्ही लक्ष्मण भाऊ जगताप यांचे कार्यकर्ते आहोत, त्यांच्या विजन घेऊन पुढे जाणारे आहोत. आणि खरं तर मी नवीन चेहरा असून सुद्धा मला भीती नाहीये, काही नाहीये, कारण की माझ्यासोबत सगळे असणारे हे सगळे अनुभवी लोक आहेत. सचिन भाऊ असतील, विनायक दादा गायकवाड असतील, संदीपांना कसपटे असतील, आरतीताई सोंदे असतील, अशासारखे सगळे अनुभवी लोक जर माझ्यासोबत असतील. आणि मला असं सांगताना मी फ्रेशर म्हणून पण मी स्वतःला सांगणार नाही, कारण की अनेक वर्ष कुठलंही पद नसताना देखील आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून बरेचसे काम करू शकले. आपल्या जे प्रभागासाठी मी जे काम करू शकले शकले त्याच्यासाठी मी त्या जोरावरती निश्चित सांगते की आमचा पॅनल हा स्ट्रॉंग आहे आणि नक्कीच सव्वीस प्रभागामध्ये चारही कमळ फुलल्याशिवाय राहणार नाही.
आमदार शंकर जगताप यांनी देखील विश्वास व्यक्त केला, आमचा संपूर्ण पॅनल निवडून येईल. काय विजयाचा विश्वास वाटतो तुम्हाला?
नक्कीच स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार बाराला आमदार शंकरभाऊ जगताप यांचं मार्गदर्शन तसंच सचिन भाऊसाठी आम्ही बरोबर होतो. त्यावेळेस प्रथम नगरसेविका झाले. त्यानंतर दोन हजार सतराला सुद्धा ममताताई गायकवाड, संदीप अण्णा कसपटे आम्ही मागच्या टर्ममध्ये सुद्धा निवडून आलो आणि प्रभागात कामं केलेली आहेत. त्या कामाच्या जोरावरच आम्हाला विश्वास आहे की आमचं सर्व पॅनल निवडून येणार आहे.
समोरच्याच आव्हानाला कसं पाहताय तुम्ही?
समोरचं आम्हाला आव्हान काही वाटतच नाही, कारण आमचा स्वतःचा जे आम्ही स्वतः जी कामं केलेली आहेत त्याच्या जोरावर आम्ही निवडून येणार आहे.
संदीप कसपटे आपल्या सोबत आहे. एकंदरीत पाहतोय चारही उमेदवारांनी ताकद लावलेली आहे, पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे, कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार?
गेल्या दोन हजार सतरा नंतर जे पाच वर्ष आम्हाला मिळाली त्याच्यात आम्ही केलेल्या विकास कामांच्या जोरावर आम्ही मतदारांसमोर जाणार आहोत. आमचे सर्वांचे नेते स्वर्गीय लो लोकनेते आमदार लक्ष्मणराव जगताप यांच्या मार्गदर्शनानुसार आणि आमच्या आत्ताचे आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या पाठिंब्याने आज आम्ही चारही उमेदवार आपल्यासमोर आलेलो आहोत आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये देखील आम्ही सर्वजण एकजुटीने चांगले या प्रभागाचा आधुनिकतेकडे जाऊन विकास करणार आहोत. आज या ठिकाणी मी आवर्जून या ठिकाणी एक उल्लेख करू शक इच्छितो. आज आमचे मोठे बंधू सचिन भाऊ साठे यांनी जो मनाचा मोठेपणा दाखवून आज आमचे चारही उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आम्ही भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या प्रभागाचा विकास करणार आहोत.
प्रचाराचा शुभारंभ झालाय, हजारो हजारोच्या संख्येने नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. काही विजयाची नांदी म्हणायची का?
वाकडमध्ये ना विकास कामं तीनशे पन्नास कोटीची आपण केलेली आहे. त्याच्यानंतर जेवढी विकास कामं केलेली आहे त्याच्या जोरावरतीच आम्ही फक्त एकच अजेंडा आहे आमचा, फक्त विकास कामं. याच्यामुळं आम्हाला विज विजयाची शंभर टक्के खात्री आहे.
एकंदरीत आपण पाहतोय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार प्लस अजितदादांची राष्ट्रवादी दोघांची मिळून त्या ठिकाणी उमेदवार आहे विरुद्ध भाजपा, कसं पाहताय या सामन्याकडे?
नाही, निश्चितच आमच्या चारही जणांचा कमीत कमी पाच हजार मतांनी मताधिकांनी आमचा सगळ्यांचा विजय होईल.
शंकर जगताप यांनी अबकी बार सोपारचा नारा पुन्हा एकदा दिलेला आहे, इथून सुरुवात होईल का?
शंभर टक्के. चारही गेल्या वेळी पण चारही आम्ही चारही पॅनलचे चारही उमेदवार आम्ही निवडून आलो होतो. यावेळी शंभर टक्के आज शुभारंभ प्रसंगी सांगतो, आम्ही चारही उमेदवार निवडून आलो हे लक्षात राहू दे.
निश्चित आपण पाहतोय भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार आपल्यासोबत होते, त्यांनी देखील विश्वास व्यक्त केलाय की गुलाल आमचाच असणार आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहतोय या चारही उमेदवाराची ताकद पुन्हा एकदा वाढलेली आहे, कारण जे अपक्ष राहिलेले सचिन साठे होते त्यांनी देखील माघार घेतलेले आणि प्रचारात ते आता सक्रिय असलेले आपल्याला पाहायला मिळतं. आपण वेळोवेळी या ठिकाणचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट भांदा शिवराय प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी-चिंचवड.